आज वाटेगाव जिल्हा परिषद मतदारसंघ, त्यामध्ये पंचायत समिती वाटेगाव गणामध्ये आज प्रचाराचा शुभारंभ होतोय. राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील दादा यांच्या शुभ हस्ते या प्रचाराचा शुभारंभ होतोय. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार, पुतळ्याला पुष्पहार घालून शुभारंभ होतोय. दादा, निवडणुकीचे बिगुल वाजलेला आहे, आता उमेदवारी फायनल झालेली आहे, प्रचाराचा शुभारंभ होतोय, काय वाटतंय?
नमस्कार. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि आघाडीचा या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आमच्या वाटेगावमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मभूमीत आणि त्यांच्या अ, पवित्र अशा स्मृ अ, म, प- पुतळ्याला अभिवादन करून या ठिकाणी शुभारंभ करतोय. आम्हाला विश्वास आहे या जिल्ह्यातली जनता पुरोगामी विचाराच्या मागं निश्चितपणानं आहे आणि अ, या विचाराला अ, आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देऊन ही जनता आम्हाला या निवडणुकीमध्ये चांगलं यश देईल.
दादा, अ, निवडणूक लागलेली आहे, ही कार्यकर्त्याची निवडणूक असते, कशा पद्धतीने आता स- सगळ्या नेत्यांना सहभाग असणार आहे किंवा साहेबांचा किती वेळ मिळणार आहे यासाठी?
नाही, आता तुम्ही बघितलं निवडणुकीची प्रक्रिया स्वतः आदरणीय आमच्या सर्वांचे नेते जयंत पाटील साहेब यांनी हातात घेऊन या जिल्ह्यातल्या उमेदवारी असेल किंवा आघाडी संदर्भातली चर्चा या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं जसं ईश्वरपूरमध्ये उरुण ईश्वरपूरमध्ये वातावरण झालं, जसं आष्ट्यामध्ये वातावरण झालं, तशाच पद्धतीचं वातावरण आणि या ठिकाणी यश आम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये मिळेल.
काय नेमकी भूमिका असणार आहे पक्षाची, कोणता अजेंडा असणार आहे यावेळेला निवडणुकीचा?
आम्ही पुरोगामी विचार आणि विकासाचा एक अजेंडा घेऊन या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पुढे जाणार आहे. त्यामुळं आम्हाला या ठिकाणी खात्री आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अ, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज असतील, डॉक्टर महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, अ, अहिल्याबाई होळकर असतील, या सगळ्यांच्या विचारावर त्याच ही भूमी या ठिकाणी क्रांतिकारांची क्रा- क्रांतिकारकांची भूमी आहे. त्यामुळं बर्डे गुरुजी जे स्वतंत्र सेनानी म्हणून या ठिकाणी या विभागामध्ये या राज्यामध्ये ज्यांनी काम केलं, या सगळ्यांचा विचारांचा वारसा घेऊन आम्ही या जिल्ह्यामध्ये काम करणार आहे. त्यामुळं निश्चितपणानं एक चांगलं वातावरण आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळते.
अं, दादा, आता इथनं पुढं भाजपचे आपले ऑफिस उमेदवार आहेत, पण आता जिथनं आपण शुभारंभ करताय तिथलं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक अजून कागदावर आहे, काय भूमिका असणार आहे, का हा निर्णायक राहणार आहे का विषय?
आमचा या ठिकाणी अ, अजेंडाच आहे की या स्मारकाचं काम लवकरात लवकर सं सरकारनं पुरं पुरं केलं पाहिजे. यासाठी आम्ही बऱ्याच वेळा या ठिकाणी निवेदनं दिलेले आहेत, बरेच अ, या ठिकाणी अ, क- पुर त्या बा- बाबतीत पत्रव्यवहार करणं वगैरे आम्ही आदरणीय साहेबांच्या माध्यमातून किंवा अन्य काही आमच्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहे. पण ही भूमी साहित्यरत्नांची भूमी आहे आणि या ज- भूमीनं या ठिकाणी जगाला एक विचार दिला आहे, साहित्य दिले. अशा माध्यमातून या थोर नेत्यांचं, या थोर साहित्यांचं या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे या दृष्टीनं आमची भूमिका या ठिकाणी नेहमीच असणार आहे. त्या दृष्टीनं आमचे सगळे सदस्य सभागृहामध्ये याविषयी आवाज उठवतील.
दादा, शेवटचा प्रश्न, काल अ, निवडणुकीच्या प्रक्रिया, अर्ज भरण्याची प्रक्रिया होती, एक ट्विस्ट आला, देवराज पाटील साहेबांनी वाटेगावमधून अर्ज भरला, नेमकी काय भूमिका असणार आहे त्यांची?
नाही, आता आमच्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब या बाबतीत अ, भूमिका या ठिकाणी घेतील. शेवटी पक्षाला पुढे घेऊन जात असताना ज्या काही प्रक्रिया कराव्या लागतात त्या सगळ्या प्रक्रियाच्या दृष्टीनं हा एक- हा एक भाग होता आणि जो काही अंतिम निर्णय असेल तो आमचे इथले असणारे सगळे नेते असतील किंवा आमचे कार्यकर्ते असतील किंवा आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, हे या दृष्टीनं पुढं निर्णय घेऊन. पण यातली आमची या ठिकाणी एक महत्त्वाची बाब आहे की आमच्या या जिल्हा परिषद वाटेगाव जिल्हा परिषद गटातले आणि गणातले दोन्ही उमेदवार अतिशय चांगल्या पद्धतीनं मोठ्या फरकानं निवडून आणण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांची आहे आणि त्या दृष्टीनं आमची वाटचाल आहे.
मतदारांना काय विनंती राहील तुमची?
मतदारांना या ठिकाणी विनंती आहे की वाटेगाव आपल्या जगामध्ये साहित्यरत्नांची भूमी, क्रांतिकारकांची भूमी म्हणून या ठिकाणी वाटचाल करते. जगातले सगळे लोक या ठिकाणी अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला, पुतळ्याला किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाला अभिवादन करण्यासाठी या वाटेगावमध्ये येतात. त्यामुळे एक पुरोगामी विचार घेऊन इथले सगळे लोक या ठिकाणी जातात. त्यामुळे ज्या विचाराच्या पाठीमागं या ठिकाणी आम्ही त्यांचा वारसा चालवतोय किंवा आम्ही ज्यांचा वारसा घेऊन या ठिकाणी कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंचा वारसा घेऊन पुढे जातोय, अशा विचारांच्या लोकांच्या पाठीमागं जनतेनं राहावं एवढीच माझी जनतेला या ठिकाणी विनंती आहे.
तर हे होते देवराज पाटील दादा, यांनी त्यांच्या शब्दात सांगितलेलं आहे की आम्ही सर्वसामान्य जनतेला समोर ठेवून ही निवडणूक लढवतोय व त्यांच्या विचाराशी व त्यांच्या येणाऱ्या क- कामाशी आम्ही कटिबद्ध राहून या निवडणुकीत सामोरं जाणार आहे. Sangli Takसाठी शीतल कुमार शेटे, वाटेगाव.